हे चिरंजीव आहेत आमचे, ACP आहेत.
हा, माग मी पाहिलं ते पठाण सरांचे यांच्या, त्यांनी काहीतरी
हा, भाषण दिलं होतं इथं.
भाषण दिलं होतं आणि स्पोर्टमध्ये बी मला वाटतं हॉकी खेळताना काय क्रिकेट का हॉकी.
हो, हॉकी प्लेअर बी आहेत ते.
ओके.
तर तुम्ही
ते लहान आहे चिरंजीव सरांचे, ते लहान आहेत सरांचे. हो.
सोहेल साहेब, तुम्ही विचारताय ना शाळेच्याबद्दल काही, कसं वाटतं त्यांचं, काय ॲडमिशन घेऊन राहिले ते?
सांगेल ना ते काय आहे.
पहिले दोन मुलं होते आमचे, एक मुलगी आणि एक मुलगा.
बरं.
हा क्लासमेट आहे माझा,
क्लासमेट आहे.
आम्ही एका वर्गात होतो आणि त्याचा मामाचं गाव होतं साकुरी बिरोबाची म्हणून, तो तिथं शाळेत होता आमच्या गावी. आणि फोनवर आमचं बोलणं चालू राहायचं. त्याच्यानंतर मग त्याला म्हटलं शाळा चांगली आहे. तो त्याच्या बहिणीकडे शाळेत होता, हा या दादाच्या.
चाळीसगावला राहायचा तो.
पण त्यांची शिफ्ट झाली, ते कुठं गेले?
ते MP मध्ये बदली झाली, फौजमध्ये होतो आम्ही.
फौजमध्ये आहे का तुम्ही होते का?
हो. नाही नाही, पाहुणे आहेत, त्यांच्याकडे होता तो शिकायला टाकलेला.
मग आता त्यांनी सांगितलं तरी शाळा वाटली का तुम्हाला?
हो, शाळा बघितलं, सर्व काही व्यवस्थित वाटलं सर.
सुरुवातीला तुम्ही आले, तुम्हाला शाळेचं काय वैशिष्ट्य वाटलं, असं काय आहे बाबा, असं तुम्ही आले प्रवेश का घेऊशी वाटतो तुम्हाला?
प्रवेश वर्षभरापासून मी कॉन्टॅक्टमध्ये होतो. काय पोझिशन आहे मुलांची, काय नाही अभ्यासाची, ते या गोष्टी ते मी बऱ्याच वेळा ऐकत राहायचो. पहिले दुसरीकडे होते मुलं, पहिल्यापेक्षा काय फरक आहे काय नाही, या गोष्टी वर्षभरापासून मी अवलंबन केले. आणि आता आल्यानंतर वातावरण वगैरे सर्व गोष्टी बघितल्या, त्याच्यानंतर मग मी पुढच्या गोष्टी प्रोसिजर करायला सुरुवात केली.
तुमचा काय अनुभव आहे तुमच्या मुलांचा?
आता पहिले नांदगावला होते ते शाळेत, आणि नांदगावला शाळेत असताना मुलं तर थोडे करायचेच अभ्यासात, पण घरी आल्यानंतर फोन पाहिजे सारखे. आता इथं कसं बरोबर मुलांबरोबर अभ्यास करते आणि चांगले. आता रिझल्ट घेतला आज आम्ही मुलाला 88%.
कितीला आहे मुलगा?
मुलगा पाचवीला होता, आता सहावीला गेला.
हुशार आहेत त्यांची मुलं पठाणचे.
मुलगा पण आहे त्यांची.
आणि मुलीला पण A2 grade आहे, सातवीला आहे मुलगी.
मुलगी या वर्षी आली.
आणि आता पुतण्या पण टाकला, पहिलंच ऍडमिशन जे होतं ना पुतण्याचं होतं.
तुम्ही सांगा ना, आपले किती ॲडमिशन झाले साहेबांना सांगा, कसे ॲडमिशन प्रोसेस झाली.
Sir, आपले कालपर्यंत 182 ॲडमिशन झाले. आदरणीय प्राचार्य सरांच्या मार्गदर्शनाखाली ॲडमिशन डिपार्टमेंट सर्व ही ॲडमिशनची प्रोसेस राबवत असतात. दरवर्षी मागील 3 वर्षापासून आपण 14 एप्रिलला एंट्रन्स एक्झाम घेतो, वन डे ॲडमिशन करतो. त्याच दिवशी दिवाळीपासून आपली नावनोंदणी सुरू होते इयत्ता पहिली ते आठवीसाठी. आणि नावनोंदणी केलेले जे पालक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना आपण 14 एप्रिल रोजी बोलवतो. आल्यानंतर त्यांची इथे परीक्षा घेतो. परीक्षा घेऊन त्यांचा निकाल जाहीर करतो आणि त्यांना येतानाच तयारीस बोलवतो आपण. डॉक्युमेंट आणि फी असेल काय कागदपत्रांची पूर्तता. आणि त्या दिवशी मग पात्र झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांचं आपण ॲडमिशन करतो. बरेचसे पालक त्या दिवशी म्हणजे निराश होतात, कारण मार्क कमी असल्यामुळे ॲडमिशन होऊ शकत नाही. फी घेऊन आलेले असतात पूर्ण.
मागच्या वर्षी किती लोक होते?
मागच्या वर्षी सर 180 आलेले होते.
टोटल?
टोटल ॲडमिशन 270 झाले मागच्या वर्षी.
टोटल किती होते पोरं?
नाही, ॲडमिशन करता आले इन्क्वायरी.
टोटल किती होते?
हॉस्टेलला किती होते तेव्हा?
हॉस्टेलला टोटल किती होते?
हॉस्टेलला 900 विद्यार्थी होते सर मागच्या वर्षी.
आणि त्याच्यावर किती गेले आता?
900पैकी आपले दहावीचे 120 विद्यार्थी गेले आणि इतर जे आहेत ते साधारण 80 विद्यार्थी गेले.
किती उरले? 120 आणि 80, 200.
200 विद्यार्थी गेले 900 पैकी.
मग ते 20चं शॉर्टफॉल आहे तुम्हाला.
येस,
200 गेले ना?
200 गेले 900 पैकी.
मग 20 मायनस आहे.
हां,
आहे आज रोजी मायनस, पण पहिली ते पाचवीची ॲडमिशन प्रोसेस
आकडेवारीप्रमाणे
पाच.
चालू आहे.
हो,
म्हणजे अजून चालू आहे.
फक्त पहिली ते पाचवी.
चालू आहे ॲडमिशन चालू आहे. इयत्ता पहिली ते पाचवीचे प्रवेश चालू आहेत आपले. आणि आपले साधारण टोटल 893 आहे सर, म्हणजे कालपर्यंत.
आज मी तिला किती ॲडमिशन आहे तुमचे टोटल?
आता आज आपल्या सकाळपासून 2 ॲडमिशन झाले, एक डे स्कॉलर.
मग आता ते अजून किती घेणार आहे तुम्ही?
आता आपले साधारण सरांच्या सांगण्याप्रमाणे आपण 950 करणार आहोत.
950 करून ठेवणार.
करून टाकू.
म्हणजे अजून किती ॲडमिशन? 100 एक?
अजून जवळपास आपल्याला नाही
नाही नाही, 50 आणि हे 60 म्हणजे 65 ॲडमिशन करायचे आपल्याला
60, हा 60-65 ॲडमिशन करायचं.
तेवढे आहे वेटिंग लिस्टमध्ये.
तेवढेच आहे.
येस,
वेटिंग लिस्टमध्ये आहे तेवढे.
वेटिंग लिस्टमध्ये आहे, परंतु आपल्याला पहिली ते पाचवीचे करायचे आहेत, त्याच्यामुळे जसे येत आहेत नोंदणी करणारे पालक त्यांना बोलवतो आपण.
मग पहिले तर पाचवीमध्ये ते 60 लोक घ्यायचे असं.
हो, येस, पहिली ते पाचवी. वरच्या वर्गात आपले ॲडमिशन क्लोज झाले सहावी, सातवी, आठवीमध्ये.
आणि एका वर्गात किती लोक घेतात तुम्ही?
एका याच्यामध्ये साधारण 50 विद्यार्थ्यांचं हे करतो आपण.
त्यांना आज मी त्याला आपल्याकडे सगळे वाचून दाखवा, पाचवीला किती मुले टोटल इकडं.
Yes sir.
हां,
एका वर्गाचं काय ॲव्हरेज आहे?
एका वर्गाला एक 50 ते 55पर्यंत आहे सर.
55.
मंजुरी तेवढीच आहे एका तुकडी.
हो, आता आपले सर पाचवीला 153 आहे, सहावीला 162.
आता पहिली ते पाचवी हे किती आहे, तुकडा किती आहे डिव्हिजन?
पहिली ते चौथीचे आपल्या हे दोन दोन डिव्हिजन येतात आणि पाचवी ते दहावीचे तीन तीन डिव्हिजन.
हा नंदलाल,
तीन तीन डिव्हिजन आणि एका
पाचवी ते दहावी.
फोटो मिळाले, मिळाले, फोटो मिळाले.
डिव्हिजनमध्ये 50.
हो,
सिनियर क्लासमध्ये 50+ येतात आणि पाचवी ते आठवीपर्यंत 50पर्यंत आहे.
तेवढं राजूच काम करून घ्या.
50
नववी दहावीला 50+ येतात आणि प्रायमरीला मग 40पर्यंत येतात, 35 ते 40.
85, 71, 72.
तुमचे 8 आणि 8 आणि 15 किती झाले? 23 डिव्हिजन आहे, म्हणजे 23 वर्ग आहे टोटल.
हां, त्याच्यामध्ये फर्स्टचे एक डिव्हिजन हे असते आपले आणि थर्ड फोर्थचे तिथे जास्त असतात विद्यार्थी, ते दोन डिव्हिजन होतात. फर्स्ट सेकंडला एक एक डिव्हिजन.
म्हणजे
टोटल डिव्हिजन 23 ते 25 असतात. आता पाचवीला आज 151 ॲडमिशन फायनल आहे, सहावीला 163, सातवीला 180, आठवीला 156, नववीला 139 आणि दहावीला 137. एवढं ॲडमिशन आज मितीला आहे आपलं.
हां हां, कालचं आहे सर.
कितीपैकी?
हे आता 1096 ॲडमिशन झाले टोटल.
नाही नाही, आता जो आकडा आहे तो कितीपैकी आहे?
नाही, टोटल आकडा, फायनल आकडा. आता याच्यातले जे जातील आम्ही भरणार नाही याच्यात. आम्ही याच्यातले जायची वाट पाहतो. लोक ॲडमिशनसाठी थांबतात, आम्ही जायची वाट पाहतो आणि जातात आमचे.
आपण तसा मेसेज पण टाकतोय. साधारण 4 एप्रिलपासून आपण तो मेसेज टाकतो की ज्यांना
आता ही प्रोसेस आपली आता दळवी सर जे हेड क्लर्क संस्थेचे सगळं ते पाहतात. ॲडमिशन डिपार्टमेंट आहे आपलं, त्याच्यात भुजबळ सर चीफ आहे, त्यांना मेंबर आहे उत्तम सोनवणे आणि नसिर पठाण. हे तिघं जे निर्णय घेतील तो फुल अँड फायनल, त्याच्यात कोणी डोकं घालणार नाही. त्यांना अडचण आली ते फक्त मला विचार.
आणि सँक्शन मंजुरी तसं काही दिलेलं आहे का शिक्षण विभागात? तसं काही नसतं.
हो असतं ना, असतं, पण कसं जर एखाद्या तुकडे आपली चालवायची हिंमत असेल तर ते त्याचं काही नाही. आपण प्रायव्हेट याच्यामध्ये येतो ना, तर जर आपण तुकड्या व्यवस्थित करणार असला, आपल्याला ती तेवढी जागा असली तर शासनाची काही अडचण नाही. शासन काय म्हणतं, फक्त मुलांना शिकवा.
जनरल शासनाचं इंटेंट हा 60 पासून पुढे, म्हणजे 60 फायनल वर्गात एका
त्यांनी
एका तुकड्यामध्ये 60 लोक,
वर्गामध्ये 60.
60 मुलं.
आपण तेवढे ठेवणार आहे त्याच्यावर.
तुमचे 60च्या वर आहे काही ठिकाणी नाही ना?
नाही नाही नाही, आपल्या टोटल स्ट्रेंथ एवढी आहे क्लासची.
नाही नाही, 180 म्हणजे 60,
नाही नाही, तुकड्यामध्ये यांनी सांगितलं
नाही, 60च्या वर नाही सर आपलं,
नाही, 60च्या वर नाही.
50 50 आहे.
55-56पर्यंत.
मग ते 60 बी होतील, 55 बी होतील, 50 बी होतील, 60च्या.
आपण 60च्या आतमध्ये.
60च्या.
पहिली ते पाचवी.
आणि ही ॲडमिशन प्रोसेस आता काल मी बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो, कोरलाला होतो, सगळीकडे मित्र कंपनीत, खर्डे कंपनीत तिकडे फिरत होतो, तर कुठंच एवढं ॲडमिशन नाही.
हम्म.
तुम्हाला आलं काय काही?
आता मुलाला पण विचारलं सर मी, तर मुलगी जी सातवीला आहे ना, तर तिचं म्हणणं आहे की सगळे शिक्षक चांगले आहेत.
हां हां
नाही, मुलांना विचारलं ना, तर तिकडे काही टेन्शन नाही.
हां. आता तुमची मुलगी हॉस्टेलमध्ये राहते, तर हॉस्टेलचं तिला काही तक्रार केली, पाणी आंघोळीला मिळत नाही
हो. नाही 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 नाही, तक्रारी नाही आणि एकदम सेफ आहे, काय अडचण नाही मुलीच्या दृष्टीने बी काहीच नाही. आणि मावशी त्या त्या बी चांगल्या काळजी घेतात मुलांच्या मुलींच्या ते बी.
घेतात ना?
हो.
आमच्या मॅटरबद्दल काही सांग.
नाही नाही.
हां, बरं, आता तुझं इकडे तू हा इंग्लिश मिडियममध्ये होता का?
नाही, सेमीला होता.
सेम.
बरं, तू मला 3 1 जा 3 म्हणून दाखव बरं.
3 1 za 3,
जोरात
मोठ्याने म्हण.
मोठ्या.
जोरात.
3.
सरळ उभं राहा असं मागं.
फोनकडे बघते.
हां,
3 1 za 3, 3 2 za 6, 3 3 za 9, 3 4 za 12, 3 5 za 15, 3 6 za 18, 3 7 za 21, 3 8 za 24, 3 9 za 27, 3 10 za 30.
बरं, हे किती सांग बरं मला.
10,
हां, हे 10 आहे का 1 आहे का 9 आहे?
9,
आणि हे किती आहे? किती काय झालं आकडा?
95,
Very good. हे किती आहे? वाच बरं हे सगळं.
1, 2,
Is okay. मला एक स्पेलिंग सांग बरं तू कॅटलची, कॅटची.
CAT cat.
आणि याची स्पेलिंग सांगतो का मला? माऊस. माऊस म्हणजे काय? डॉंकीची येते कोणती स्पेलिंग येते तुला? बरं, मला फाईव्हची स्पेलिंग सांग ना. 5.
FIVE.
Is good. Thank you.
Sir, paper दिलेला आहे ना.